नवरदेव डॉन आणि नवरी ही लेडी डॉन. लग्नात पाहुण्यांपेक्षा पोलिसांची संख्या जास्त. लग्न करण्यासाठी नवरदेवाकडे फक्त सहा तासांचा वेळ. या सहा तासातच सर्व काही कार्यक्रम आटोपण्याची जबाबदारी नवरदेव नवरीवरच. कारण डॉन असलेला नवरदेव केवळ सहा तासांसाठीच तुरुंगातून पॅरोलवर बाहेर आलेला होता. पाहुयात या सहा तासात काय काय घडलं, हे दोन डॉन कोण आहेत आणि या लग्नाची गोष्ट काय आहे. तर नवरदेव असलेला संदीप उर्फ kala jathedi हा सध्या दिल्लीतील तिहार जेलमध्ये आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित kala jathedi याच्यावर दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान या राज्यांमध्ये हत्येपासून ते चोरीपर्यंत अनेक गुन्हे दाखल आहेत. मोबाईल चोर ते कुख्यात डॉन असा त्याचा गुन्हेगारी क्षेत्रातला प्रवास राहिलाय. तर नवरी छत्तीस वर्षांची अनुराधा चौधरी उर्फ मॅडम मिन्स उर्फ रिव्हॉल्वर राणी ही देखील लेडी डॉनच. तिच्यावरही राजस्थानात हत्येसह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अनुराधा चौधरीचं हे दुसरं लग्न आहे. एम बी एचं शिक्षण घेतल्यानंतर अनुराधाने दीपक मिंज नावाच्या आपल्या प्रियकरासोबत लग्न केलं होतं. नंतर दोघांनी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू केली आणि त्यात त्यांचं मोठं नुकसान झालं. त्यांच्यासोबत आर्थिक गैरव्यवहार झाले आणि कर्जही झालं. त्यातूनच अनुराधा चौधरी ही गुन्हेगारी क्षेत्राकडे वळली, त्यात सहभागी होऊ लागली. तेव्हा तिच्या पतीने तिच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अनुराधा आर्थिक मदतीसाठी गँगस्टर असलेल्या आनंदपाल सिंगला भेटली. तिथेच तिची गुन्हेगारी क्षेत्रात एंट्री झाली. दोन हजार सतरामध्ये आनंदपालचा एन्काउंटर झाल्यानंतर ती गँग सांभाळू लागली. या दरम्यानच तिची संदीप उर्फ काला जठेडीसोबत दिल्लीत मैत्री झाली. दोघांचं प्रेम प्रकरण सुरू झालं. ते एकमेकांसोबत काम करू लागले. पोलिसांपासून लपण्यासाठी दोघेही देशभरात अनेक ठिकाणी फिरले, एकत्र राहिले. काला जठेडीवर सात लाख रुपयांचं बक्षीसही पोलिसांनी जाहीर केलं होतं. अखेर दोन हजार एकवीसमध्ये सहारनपूर येथे पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. दोघेही तुरुंगात होते, पण अशी चर्चा आहे की दोघे तुरुंगातही एकमेकांना भेटत होते. त्यासाठी सर्व काही मॅनेज केलं जात होतं. सध्या अनुराधा ही जामिनावर तुरुंगातून बाहेर आहे, तर लग्नासाठी काला जठेडीला पॅरोलची सुट्टी मिळाली आहे. बावीस मार्चला दहा ते चार या वेळेत दोघांचं लग्न पार पडलं. सहा तासांसाठी काला हा तुरुंगातून बाहेर आला होता. त्यासाठी पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था केली होती आणि मोजक्याच पाहुण्यांना निमंत्रण दिलं गेलं होतं. पोलिसांकडून कसून चौकशी करूनच त्यांना आत सोडलं जात होतं. दिल्लीत पार पडलेल्या या लग्न सोहळ्याची देशभरात चर्चा होते. तेरा मार्च रोजी हरियाणा येथे जठेडी या गावी गृहप्रवेश करण्यासाठी काला जठेडीला पुन्हा पॅरोलवर बाहेर येता येणार आहे. त्यासाठीही मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे. अनुराधा चौधरी ही सध्या हरियाणात काला जठेडीच्या कुटुंबासोबतच राहते. ती सुद्धा जामिनावर बाहेर असल्याने दोघांच्या या लग्नाची चर्चा होते आणि हे लग्न चर्चेचा विषय ठरत आहे. kala jathedi फरार होऊ नये किंवा त्याच्यावर विरोधी गँगकडून घातपात होऊ नये यासाठी पोलिसांकडून विशेष काळजी घेताना दिसली. आणि यावेळी नवरीसुद्धा स्वतः येणाऱ्या पाहुण्यांची चौकशी करत होती, तपासून पाहत होती. त्यामुळे या लग्नाची चर्चा होते. आता या लग्नात उद्या काय घडतं आणि पुन्हा एकदा हे दोघे एकत्र येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या लग्नाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.